चाटे पिंपळगाव येथे काळे पाटील परिवार व फटाले परिवार यांचा विवाह सोहळा संपन्न. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील चाटे पिंपळगाव येथील किसनराव जिजाभाऊ काळे पाटील यांची कन्या सौकोमल हिचा विवाह चिरंजीव पवन फटाले यांच्यासोबत दिनांक 2 मे 2024 गुरुवार रोजी सायंकाळी ठीक 6 वाजून 35 मिनिटांनी चाटे पिंपळगाव येथे भव्य दिव्य मंडपात शाही थाटात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यास प्रसंगी गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, राजकीय नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व मित्रपरिवार नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाथरी नगरीचे माजी नगराध्यक्ष जुनेद खान भैया दुर्राणी, सय्यद नझीर टेलर, पत्रकार घुमरे पाटील साहेब, खालेद दादा, जफर खान पठाण व मित्रपरिवार यांनी नववधूवरास पुढील जीवनात शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व पाहुण्यांचे काळे पाटील परिवार व फटाले परिवार यांच्या वतीने स्वागत व आभार व्यक्त करण्यात आले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी. धन्यवाद.